गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची थाळी तयार करून घेणार आहोत. आता तुमच्यासमोर खूप मोठा प्रश्न पडला असेल, उपवासाची थाळी नक्की या उपवासाच्या थाळीमध्ये काय काय असणार आहे? तर या उपवासाच्या थाळीमध्ये काय काय असणार आहे तर मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. पण आधी किचनमध्ये जाऊया आणि पटापट उपवासाची थाळी तयार करायला सुरुवात करूया. चला
Come on, bye.
इकडे बघ, बोल.
Good afternoon.
अजून Bye आणि गुड आफ्टरनून.
Bye.
ओके ओके, काय करतोयस तू? काय करतोयस?
Mm.
दाखव ना, तू बोल, तू काय करतोयस?
Repair.
हां, हे तुम्ही बघू शकता हा काय रिपेअर करतोय. तर आपलं रिमोट कंट्रोल रिमोट कंट्रोल असतो ना, तो रिपेअर करतोय, हो ना?
ते मी सगळे बाय काउंट टाके पण
आमचं हेच काम आहे, म्हणजे नवीन नवीन गाड्या वगैरे आणल्या ना की त्या हां त्या
आई फक्त चेक करतो.
ओके चेक करतो. म्हणजे त्या सगळ्या गाड्या ओपन करायच्या आणि पुन्हा जॉईन करायच्या आणि त्याच्यामध्ये बघायचं त्या गाडीमध्ये कुठला कुठला पार्ट आहे, बरोबर?
आई चुकते नाही बटाटे पाट.
ओके. इथे मी एकोणीस ते वीस असे बटाटे घेतलेले आहेत. उपवास म्हटलं ना की बटाटा, साबुदाणा आणि शेंगदाणे हे आपल्या डोळ्यासमोर येतातच येतात. तर आता या बटाट्यांपासून मला तीन प्रकार करायचे आहेत, त्यासाठी मी एकोणीस ते वीस असे हे बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी कुकरमध्ये ॲड करून छान मस्त मी चार शिट्ट्या काढून घेणार आहे. त्याचबरोबर इथे मी शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून आता आपल्याला हे शेंगदाणे छान मस्त ग्राइंड करायचे आहेत आणि शेंगदाण्याचा कूट तयार करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. आता ह्याच ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी इथे काही केळ्याचे वेपर्स ॲड केलेले आहेत. तर आपल्याला केळ्याच्या वेपरची सुद्धा अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे आणि हलकीशी हरट भरट राहिली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इथे आपण मिरचीची पेस्ट करून घेणार आहोत. तर इथे मी खूप साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मला असं वाटतं की साधारणपणे पंधरा ते सोळा अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. मिरच्या आणि कोथिंबीर इथे छान मस्त मी अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
तर इथे मी भगर घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण भगरीचा भात तयार करून घेऊया. आता ही जी भगर आहे तर इथे मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे. आता ही जी भगर आहे तर क्वांटि क्वांटिटी वाईज, कारण मी आणि त्याच्या आम्ही दोघंच आहोत, त्यानुसार मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे. ही भगर आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कढई घ्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जिरा ॲड करायचा आहे. आणि जिरा तडतडला ना की त्यावरती आपल्याला ही छान मस्त धुतलेली ही जी भगर आहे ही ॲड करायची आहे. छान मस्त तेलामध्ये परतळून घ्यायची आहे आणि त्यानंतर भगर बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे. इथे मी तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही तुम्हाला जर तूप हवं असेल तुम्ही तूपही ॲड करू शकतात. आणि इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, याच्यामध्ये पूर्ण भगर बुडेपर्यंत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर छान मस्त काय करायचं आपल्याला छान मस्त ही भगर वर खाली करून घ्यायची आहे आणि गॅस बारीक करायचा आहे, झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटं वाफ द्यायची आहे झाकण ठेवून. पाच मिनिटानंतर पुन्हा झाकण काढायचं आहे. पाणी पूर्णपणे ऑब्झर्व झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. तर इथे आपली भगर आता तयार झालेली आहे. तर मी पूर्ण ही भगर व्यवस्थित वर खाली करून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि ही जी वाफ आहे या वाफेमध्येच आपल्याला जी भगर आहे ती पूर्ण स्टीम करून घ्यायची आहे. तर ही जी भगर आहे लवकरात लवकर शिजते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. हार्डली सात ते आठ मिनिटांमध्ये आपली भगर तयार होते. तर इथे मी एका वाटीमध्ये एका बाउलमध्ये मी दही घेतलेलं आहे. आता हे दही आहे, हे दही छान मस्त असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दही फेटून झाल्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण जी केळ्याचे वेपर्स त्याची जी पावडर करून घेतली होती ती मी इथे दोन चमचे ॲड केलेली आहे. तीसुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपलं कढीसाठी दही तयार झालेलं आहे. आता मी काय घेतलेलं आहे, एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल ॲड केलेलं आहे, जिरा ॲड करायचा आहे आणि छान मस्त कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट ॲड करायची आहे. छान मस्त तेलावरती परतळून घ्यायची आहे. तुम्ही इथे कढीसाठी सुद्धा तुम्ही तुपाचा वापर करू शकतात, पण मोस्टली मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. आता हे जे फेटलं जे दही आहे ते ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी बाउलमध्ये सुद्धा थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, ते सुद्धा पाणी आपण यामध्ये ॲड करून घेऊया. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला या कढीला उकळी अजिबात आणून द्यायची नाही. एवढं सांगते की ना गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती हे आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्याने ही कढी वर खाली अशी हलवत राहायची आहे. आणि जेव्हा आपल्याला समजेल की आता छान मस्त कढीला अशा गरम गरम वाफा येत आहेत तेव्हा गॅस बंद करायचा आहे. एवढंच सांगते की उकळी येऊन द्यायची नाही, मंद गॅसवरती गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती अगदी पाच ते सात मिनटं स्पूनच्या साहाय्याने सतत ही कढी वर खाली करत राहायची आहे. आणि छान मस्त कढीला अशा गरम वाफा यायला लागल्या ना की गॅस बंद करायचा आहे. तर फायनली इथे आपली ही कढी तयार झालेली आहे. आणि एवढंच सांगेल की ही जी कढी आहे ना तर ही कढी भगरीच्या भाताबरोबर अप्रतिम लागते. कधी ट्राय नसेल ना केली तर नक्की ट्राय करा. तर इथे आपली कढी तयार झालेली आहे. आता वरतून आपण छान मस्त कोथिंबीर ॲड करून घेऊया. आणि ही कढी म्हणजे एवढंच सांगेल की मी क ही कढी करता करता मला एवढी भूक लागली होती ना, असं झालं होतं की अरे कधी ही उपवासाची थाळी तयार होते आणि मी आणि त्यांच्या आम्ही दोघं ताव मारतो. तर इथे आपली फायनली कढी तयार झालेली आहे. मी कोथिंबीरसुद्धा वरतून ॲड केलेली आहे. आता आपण उपवासाची भाजी तयार करून घेणार आहोत. तर इथे मी जे बटाटे बॉईल केले होते त्यातले चार बटाटे घेऊन ते छान मस्त साल काढून स्क्वेअर साईज स्क्वेअर साईजमध्ये मी बटाटा क कट करून घेतलेला आहे. कढईमध्ये ऑइल ॲड करायचं आहे, जिरा ॲड करायचा आहे, मिरची आणि कोथिंबीर पेस्ट ॲड करायची आहे. छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला शेंगदाणे ॲड करायचे आहेत. इथे मी दोन चमचे शेंगदाणे ॲड केलेले आहेत. छान मस्त फ्राय करायचे आहेत आणि हे बॉईल केलेले बटाटे ॲड करायचे आहेत. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. छान मस्त ही भाजी वर खाली करून घ्यायची आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायची आहे. आणि इथे आपली भाजी तयार झालेली आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे. आता वरतून छान मस्त कोथिंबीर ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एकदा बटाटे बॉईल करून झाले ना की मग बटाट्यापासून जे पदार्थ असतात ते करायला एकदम सोपं जातं. तर इथे आपली बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे. तर इथे आता आपण बटाट्याचे कटलेट्स करणार आहोत. तर इथे मी पुन्हा पाच बटाटे घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून मी बटाटा किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला या स्मॅश केलेल्या स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये ॲड करायचा आहे. शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मिरची कोथिंबीर पेस्ट ॲड करायची आहे, थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि छान हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकतात की छान मस्त आपण हे एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. हाताला छान मस्त असं ऑइल लावून घ्यायचं आहे आणि छान मस्त असे कटलेट्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे कटलेट्स तयार झालेले आहेत. तर इथे मी जी केळ्याचे वेपर्स त्याची जी पावडर तयार करून घेतली होती त्या पावडरमध्ये हे जे कटलेट्स आहेत छान मस्त कोट करून घ्यायचे आहेत आपल्याला.
अशा पद्धतीने मी हे सगळे कटलेट्स असे मस्त कोट करून घेतलेले आहेत. आणि एवढंच सांगे, हे जे कटलेट्स आहेत ना हे सुद्धा चवीला एकच नंबर आणि भन्नाट असे लागतात. तर अशा पद्धतीने आपले हे कटलेट्स मी कोट करून घेतलेले आहेत. तर हे जे कटलेट्स आहेत तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि इथे आपला तवा पण गरम झालेला आहे. तर मी भिड्याच्या तव्यावरती छान मस्त हे कटलेट्स आहेत तर हे कटलेट मी फ्राय करून घेणार आहे. तव्यावरती ऑइल ॲड केलेला आहे, आपलं ऑइल पण छान मस्त असं गरम झालेलं आहे. तर आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, एक एक करून हे कटलेट्स ॲड करायचं आहे. आणि हे कटलेट्स ॲड केले ना की अगदी गॅस लहान मोठा असं करून छान मस्त हे आपल्याला कटलेट्स छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे कटलेट्स ना लगेच असे पलटी नाही करायचे, पाच मिनटं छान मस्त खालची बाजू होऊन द्यायची आहे. आणि पाच मिनटांनंतर असं ना स्पूनच्या साहाय्याने हलकं असं स्प्रेस करायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही हे कटलेट छान मस्त असे पलटी म्हणजे पलटी मारून घ्या. तो आता तुम्ही बघू शकता एक साईड छान मस्त अशी क्रंची आणि कुरकुरीत झालेली आहे. तर आपल्याला दोन्ही साईड अशाच क्रंची आणि कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपले हे उपवासाचे कटलेट्ससुद्धा तयार झालेले आहेत. असे क्रंची कुरकुरीत उपवासाचे कटलेट चवीला एकच नंबर आणि भन्नाट असे लागतात. तर आपले कटलेट्स तयार झालेले आहेत. आता इथे आपण साबुदाणा वडा तयार करतो. तर काल रात्री मी हे साबुदाणे रात्री भिजत ठेवले होते थोड्या पाण्यामध्ये. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग अगदी साबुदाणा थोडा बुडेपर्यंतच पाणी ॲड करायचं आहे. तर पूर्ण रात्रभर मी हे साबुदाणा भिजत ठेवला होता. तर इथे तुम्ही बघू शकतात की इथे अगदी मी सहा बटाटे घेतले होते, सालं काढून ते छान मस्त असे किसून घेतलेले आहेत. आता हा स्मॅश केलेला बटाटा साबुदाण्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर आणि मिरची पेस्ट ॲड केलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान मस्त हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि साबुदाणा वडा करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की उकडलेला बटाटा म्हणजे स्मॅश केलेला बटाटा आणि साबुदाणा सॉरी शेंगदाण्याचा कूट हा खूप जास्त प्रमाणामध्ये वापरा. म्हणजे आपले हे जे साबुदाणा वडा आहे तो खूप छान मस्त असा होतो आणि हातावरती वळवता येतो आणि त्याचे वडे पण खूप छान असे बनतात. तर इथे मी असे हे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि इथे मी बटाट्याचा किस घेतलेला आहे आणि बटाटा साबुदाणा ही चकलीसुद्धा घेतलेली आहे. आता हे सगळं आपण तळून घेऊया. आता हा साबुदाणा तळताना पण काही गोष्टी लक्षात ठेवा. तेल खूप जास्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि तेलामध्ये हा साबुदाणा ॲड केल्यानंतर लगेचच आपल्याला पलटी मारून घ्यायचा नाही आहे, तर अगदी पाच मिनटं तेलामध्ये तळून द्यायचा आहे, कारण जी खालची बाजू आहे ते छान मस्त अशी क्रंची कुरकुरीत झाली पाहिजे. म्हणजे एवढंच आहे की हा जो साबुदाणा वडा आहे तो अजिबात फुटत नाही आणि छान मस्त असं तळला जातो. म्हणून अगदी आधी छान मस्त ऑइल गरम करून घ्यायचं आहे आणि साबुदाणा वडा तेलामध्ये सोडताना गॅस बारीक करायचा आहे आणि मग वडे सोडून झाले ना की मग पुन्हा गॅस मोठा करायचा आहे. मोठ्या गॅसवरती छान मस्त अगदी अगदी ब्राऊन कलर ब्राऊन होईपर्यंत छान मस्त हे साबुदाणा वडा आपल्याला गरम तेलामध्ये मस्त तळून घ्यायचे आहे. तर इथे आपला साबुदाणा वडासुद्धा तयार झालेला आहे. त्याचबरोबर इथे मी बटाट्याचा किस आणि इथे साबुदाणा चकलीसुद्धा छान मस्त तळून घेतलेली आहे. आता इथे आपण साबुदाणा वड्याबरोबर आता आपण इथे गोड दही तयार करून घेऊया. तर इथे मी एका वाटीमध्ये दही ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता ही जी ही जी वाटी आहे तर साधारणपणे पाव किलोची वाटी आहे. तर मी इथे पाव किलो दही घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अगदी चार ते पाच चमचे मी साखर ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं गोड दहीसुद्धा तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तुम्ही पिठी साखरसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की फायनली उपवासाची थाळीसाठी बघा आपलं काय काय तयार झालेलं आहे. तर इथे भगरीचा भात तयार आहे, त्याचबरोबर दह्याची छान मस्त उपवासाची अशी कढी तयार आहे, त्यानंतर उपवासाची भाजी पण तयार आहे, त्याचबरोबर इथे उपवासाचे कटलेट्स तयार आहेत, त्याचबरोबर इथे साबुदाणा वडा आणि गोड दही आणि त्याचबरोबर बटाट्याचं किस आणि चकल्या. जर तुमच्याकडे उपवासाचे पापड असेल तुम्ही तेही तळू शकतात. तर इथे हे सगळं तयार झालेलं आहे. तर चला पटापट आपण सर्व करायला सुरुवात करूया, थाळी तयार करायला सुरुवात करूया.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna Be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna.
आपण उपवासाची थाळी तयार करून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण काय काय केलं होतं तुम्ही बघितलंच असेल. तर आपण भगर, त्या भगरीपासून छान मस्त भात तयार करून घेतला. त्याचबरोबर आपण दह्याची छान मस्त तिखट आंबट, दही तर मुळात आंबटच असतो, तर तिखट आंबट अशी आपण कढी तयार करून घेतली. त्याचबरोबर बटाट्याची भाजी आणि त्यानंतर उपवासाचे कटलेट्स, त्यानंतर मी बटाट्याचा किस आणि साबुदाणा आणि बटाट्याचं मी चकली त्या तळलेल्या आहे. जर तुमच्याकडे सा उपवासाचे जर पापड असेल तुम्ही तेही तळू शकतात. आणि त्याचबरोबर साबुदाणा वडा. आणि बाकी मी मध्यंतरी चिवडा केला होता, नायलॉन साबुदाणा तो. आणि बाकी माझ्याकडे केळ्याचे वेफर्स तर होतेच. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे जो साबुदाणा वडा आहे तर एवढं सांगेल की कधी कधी ना साबुदाणा वडा करायला खूप जण घाबरतात. आणि का घाबरतात त्याचं कारण कारण म्हणजे असं, आधी मी पण खूप घाबरायची. तर घाबरायचं कारण म्हणजे असं की ना आपल्याला भीती कशी वाटते माहिती आहे का, तो जो साबुदाणा वडा आहे तेलात गेल्यानंतर तो असं पूर्ण फुटू नये किंवा तो त्याचे जे साबुदाणे आहेत ते पूर्ण वेगवेगळे होऊ नये याची खूप भीती वाटते. आणि कधी कधी असं होतं की तो साबुदाणा वडा व्यवस्थित तळला जात नाही. तर एवढंच सांगेल, जो आपण जेव्हा साबुदाणा वडा करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट हा खूप जास्त प्रमाणात टाका. आणि शेंगदाण्याचा कूट आणि बटाटा याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, साबुदाणा वडा छान मस्त आपण म्हणजे बाइंडिंग करता येतो आपल्याला छान व्यवस्थित. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणात बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट जर ॲड केला तर तो जो आपण जेव्हा त्याचे वडे करतो ते वडे पण खूप छान व्यवस्थित असे होतात, अजिबात फुटत नाही, तळताना सुद्धा व्यवस्थित तळले जातात आणि अजिबात म्हणजे त्याचा चुरा होत नाही किंवा ते अजून खूप असे ऑइली असे अजिबात होत नाही. एवढंच सांगेल. फक्त ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा की बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट थोडा जास्त वापरा, एवढंच आहे. मग तुम्ही बघा आपला जो साबुदाणा वडा आहे तो कसा होतो, तो छानच आणि मस्तच होतो. तर अशा पद्धतीने आपण छान मस्त असा साबुदाणा वडा प्लस दही आणि छान मस्त अशी उपवासाची थाळी तयार करून घेतलेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे मी जी कढी केलेली आहे दह्याची, तर ती कढी या भगरीच्या भाताबरोबर अप्रतिम लागते. कधी नसेल खाली तर नक्की ट्राय करा. खरंच सांगते की अप्रतिम लागते, चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Dnyanesh bye bye.
Bye bye, good night.
ज्ञानेशला actually खूप घाई झालेली आहे कारण त्याला टी व्ही लावायची आहे म्हणून. तर चला बाय बाय.
थांबा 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 थांबा. बाय.
तू दिसतच नाहीयेस.
Good night.
Okay.
Bye.